शेवटा मी आता तुझं खरं नाव सांग मला.
मधलं
रुद्रा. आणि तुझं खरं नाव?
हर्षद.
हर्षद. आता यांना आजपासून हर्षद आणि रुद्र म्हणायचं, टम्या फिम्या बिम्या तसलं म्हणायचं नाही. हा, तेच तुम्हाला सगळं शिकविणार आहे आज, लय शिकविणार आहे तुम्हाला.
हा, आणि नचीला आता नचीला तर वाचायला येत नाही,
नची आणि ती आलीच नाही का?
तिला येतच नाही.
कुठं आहे ती?
सर सर
तिचं नाव नची होय.
हा,
तिला नची म्हणायचं नाही, तिला काय म्हणायचं?
ईश्वरी.
ईश्वरी. आणि ईश्वरीने हातवले यायचं नसतं. ईश्वरीचा अर्थ काय होतो? देवी. काय होतो? आणि देवी हातवलीत असती का?
नाही नाही.
लिहित असती का? मग तुझं नाव किती छान ठेवलंय, हातवले यायचं नाही. कुठं होता पेन का तुझाच आहे?
माझं सर कसं लिहिलंय?
हा, मग त्याला काय करायचं? हातवले यायचं नाही. आता हा कोणाकोणाला वाचता येतोय?
मला
हा, सगळ्यांना. किती हा?
वन.
हा हे वन. याने मस्त लिहिलंय का वन?
नाही नाही.
नाही लिहिलं मस्त. बघ हे मस्त नाही लिहिला. कसं लिहायचं मग? थोडंसं आता तुम्ही पहिलेला आहेत का नाही?
हो.
तुम्हाला अगोदर काही येत होतं का?
नाही.
अगोदर नव्हतं नाही येत वन, आता यायला लागले. आता हळूहळू हा वन आपण असा बनवायचा, असा लिहायचा सुरुवात करायचा. आता असा लिहिला तरी प्रॉब्लेम नाही. छान लिहिलंय. पहिल्याच दिवशी लिहिलं होतं ना हे. मॅडमने चांगलं शिकवलं होतं तुम्हाला?
हो.
मॅडम बरोबर शिकवायला मजा येते का?
हो.
बरं, आता काय काय शिकवलं मॅडमने मला दाखवायचं सगळं.
मॅडम सर मी पण वाचते.
हां, तुम्हाला आता जे लिहिलं असेल ते सगळ्यांना गुळ देणार. हां, हो.
हो.
हे कोणाची वय आहे?
मला ईश्वरीची.
काय नाव आहे तुझं?
ईश्वरी.
ईश्वरीची. ईश्वरी पहिल्यांदा लिहित नव्हती ना आल्या आल्या?
हो नाही.
शाळा चालू झाल्या याला कोण नव्हतं लिहित?
मी लिहित होतो सर. मी पण.
हा, तो लयच हुशार झालेला आहे.
मी पण.
हा, तू पण हुशार आहे, टम्या पण हुशार झालाय ना?
हा
आणि तू पण आता हुशार झाली ना?
सर सर थोडं दोघीला काहीच येत नाही, थोडं हिला काही येत नाही.
अभ्यास पूर्ण करीत नाहीस पण तू अशी कंप्लीट येते का नाही?
वाचून गेलं यायला बघा काय येईल.
हा, हे ई असं नाही काढायचं हा बाळा. हे मॅडमने सांगितलं होतं ना असं काढायचं. तिथून पुढं याच्यात पण सुधारणा झाली तुझ्या.
मला सर मला
आमध्ये आणखी सुंदर करायचं. आता तू दुसरीला गेलीस ना, तुला पहिलीला काही आलं नाही अख्ख्या वर्षात, काय करावं ग? आता करशील ना अभ्यास इथून पुढं?
मला तर पहिलीला चालला.
लय अभ्यास केल्यावर काय होत असतं माहिती आहे का?
मला कोणा? हा, फौजी.
काय होत असतं? कोणाला व्हायचंय पोलीस?
मला फौजी. मला
संस्कृतीला पोलीस व्हायचंय?
हा.
आणि तुला पायलट विमानात.
पाहिजे.
बर, तुला पायलट व्हायचं. हा, पायलट व्हायला काय करावं लागेल मग?
अभ्यास.
काय करावं लागेल?
अभ्यास. विश्वाले तुला
अभ्यास. काय करावं लागेल?
अभ्यास.
मोठ्याने सांगायचं मला तुमचा आवाज.
अभ्यास.
अरे कुणी केलाय हो राडा?
ईश्वरी.
नाही बहिणी.
तुझ्या बहिणीने केलाय? बहिणीवर नाव घालतीन तूच केलाय, खरंय का नाही? खरंय का नाही?
हा.
खोटं बोलायचं नाही. सरांना खोटं बोलल्यावर काय होतं मग?
देव बाप करतो.
देव पाप करतो. तमेने सांगितलं हे कसं चिडबिडलेलंच बरोबर आहे. हे ना असं सुंदर सुंदर लिहायचं, हे असं चिडबिड करायचं नाही, सवय असते घाण.
सर, हे बघा इथं.
आणि आपण बघतो का नाही घाणीत आपण पाय देतो का? मग घाण वय चेक करायला मग शिक्षकाला मॅडमला कसं वाईट वाटायचं नाही का?
हो सर, सर सर सर. हे गणित ऋतुजांचे.
आणि असं पाठीमागच्या पेजवर असं लिहायचं नाही.
मला
आता इथून पुढं तुम्हाला मी शिकवलं पाहिजे असं वाटतंय का नाही? कोणाकोणाला वाटतंय मी शिकू?
तुम्ही.
मी शिकवल्यावर मजा येते का? हे तुझी वय धर, लय मजा येते का?
माझ्या आता मी
थांबा, सगळ्यांच्या बघणार आहे, येड्यावर नाही करायचं. हे कोणाची आता सांगा नाव पटकन.
माझी.
हर्षद. कुठे हर्षद? हा, ज्याची आहे त्यांनी जवळ यायचं म्हणजे त्याला मला सांगायला.
आणि मी
हर्षद हे नाव कोणी लिहिलंय तुझं वहीवर? शारदानी. आता शारदाचं पण मला वय चेक करावं लागेल. हे ह आहे ना, असं काढीत जायचं. कसं? हो, दिसते का नाही हर्षद सुतार? हो, कशाचा भार झालाय? हर्षद असं काढायचं. तुला पायलट व्हायचंय ना?
फौजी.
फौजी व्हायचंय?
मला फौजी. मला तुला मला पण फौजी.
तुला पण फौजी व्हायचंय? तुला काय व्हायचंय? तुला पण फौजी. अरे अरे, किती का फौजी झाले. आता तुम्ही काय संरक्षण केल्याशिवाय सोडवीत नाहीत.
मी एकटाच पाहिजे.
हा की हे काय वाचव बरं?
कोणतं?
टम्या वाचव.
एम एम.
तो पहिलीला आलाय तरी. अरे तिकडे कुठे गेला? होय येड्यांनो, ऐका इकडे बघा, त्यांना माहित होईल तुम्ही तिकडे गेले, आपण इकडे, तुम्ही इथे येतात, मग ते इकडे येते सगळे. टम्या इकडे. तुम्हाला त्यांच्याकडे जायचंय का? कोणा टम्या तुला त्यांच्याकडे जायचंय का? हा, मग त्यांच्याकडे लक्ष नको देऊ म्हणतोय ना. तू इकडून ये इथे, माझ्या समोर ये इथं. हा, तिकडे बघायचं नाही, जे तिकडे बघाल मी त्या संग बोलणार नाही आज. हा, आपण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. दगड नाहीत काय नाहीत, मी इथे येतो वर. हे काय वाचा?
M M M M
काय पटकन? M. हे काय आहे?
O P P Q.
त्याचं बघून नाही सांगायचं, सगळ्याचा उच्चार संगच आला पाहिजे. मला बघून तुम्हाला किती घेत आहे.
P Q I J.
हा, हे काय सांगा? झेड. पण झेड काढले वाकडं, ते असं काढायचं. अशा सरळ दोन लाईन मारून घ्यायची आधी, हा, एका खाली एक, हा, आणि याला एक तिरपी लाईन काढायची आधी. आता दिसतो की नाही झेड सुंदर? झेड जेव्हा सुंदर दिसन तेव्हा चांगली दिसन ना आपली वही. सगळं अक्षर सुंदर काढायचं.
हे काय आहे?
आता ते सगळे विचारणार तुम्हाला हळूहळू. आता हे काय वाचा पटकन.
ए E
हे काय आहे? E हे काय आहे?
F
संस्कृती इकडे तिकडे हिंडू नका नुसती. हे काय आहे? तुमच्या वया इकडे द्या, माझ्याकडे जमा करून ठेवा. एक एक वय घेणार मी.
सर माझ्याकडे ABCD.
द्या इकडं, सगळ्या जमा करून ठेवा इथं.
सर तुमच्याकडे
एक एक वय काढू आपण. तुमचा किती का अभ्यास झालाय मला बघू द्या आता ह्या इतक्या दिवसात.
मस्त झाले.
हा, इकडे तुझ्या संस्कृती वया देते पण.
सर मोकळे अजून एक पहिले दोन आहेत अजून माया.
हा थांबा, ते राहिलेलं नंतर एवढ्या झाले. हा वया चेकिंग.
हा.
हा, आता फटाफट सांगत चालायचं. हे काय आहे? 100% डी.
हा
कोण्या डी वाली? हे डी आहे का? हा, पुढचं सांगितलं तिने. पण बाळा डी कसं लिहिलंय? आता काय करायचं, हे पहिल्या लिपीत आहे का नाही?
हो.
कोणाचे हे वय? हर्षद. हर्षद कुठे आहे? हर्षदला पुढे होऊ द्या, त्या पुढे हर्षदला येऊ दे, तू त्याच्या मागून उभा राहा असा, म्हणजे त्याला कळू दे. हर्षद काय करायचं माहिती आहे का? हे पहिली लिपी आहे का नाही?
सर मी हळूच
हे पहिली लिपी आहे ना? हा, सगळे आता लक्ष देऊन बघा कसं लिहायचं. पहिल्या लिपीत ह्या वरच्या ज्या लाईन आहेत ना, 1 2 आणि हे 3, हा ह्या लाल लाईन पासून निळ्या लाईन पर्यंत ह्या 3 लाईनीमध्ये ते अक्षर बसलं पाहिजे. आता हे एच आहे समजा, कसं लिहिणार मग एच? एच ह्या 3 लाईन मध्ये असं काढायचं एच. हा, किती लाईन मध्ये?
सर मी तसं काढतो.
3 लाईन मध्ये, बरोबर.
मी पण तसं.
इकडे तिकडे बघू नका, याच्यामुळेच येत नाही. इकडे तिकडे बघायचं नाही, माझ्याकडे बघायचं. हा, इकडे बघा, हे काय वाचा,
टी
काय टी.
टी
हे तुमचं अजून सगळ्याच्या लक्षात नाही आलं टी काय आलं म्हणतेत, काय काय आलं म्हणतेत. आणि पुढं पुढं गेलो अक्षर खराब करीत गेला तू, इतकी गडबड कुठं खेळायला जात असतो.
सर मी हळूच
आणि इथं मॅडमने अपूर्ण दिलंय, दिलंय का नाही? म्हणजे तू अभ्यास पूर्ण केलेला नव्हतास, बरोबर आहे? तू अभ्यास पूर्ण करीत जायचा टम्या.
सर मी हळूच लिहिते, पण कधी खेळत अभ्यास करेल. सर सर तुम्हाला महिला का खेळताना दिसत होतो का ह्यो?
काय येते?
हे वाचा पटपट. काय आहे हे? काय आहे आता हे?
J K
आता हे के एक नीट काढायचं असं.
L L M
no, हे काय नीट वाचा.
O O O
त्यांनी उलट काढलं. हे काय केलं तिने? उलट काढलं. हे कसं काढायचं?
E O N O P Q R S T U V W Y
काय आहे? एन. काय? नाही, वाय कोण म्हणताय? काय सांगा लवकर.
Y.
Z. Okay, सगळ्यांचं मस्त आला, छान, सगळ्यांना बेस्ट आलंय.
आता झेड पर्यंत आलंय. हा, आणि अक्षर सुंदर करायचं हर्षद. हा, आणि मला रोज दाखवत जायचं. हे आता तुझी ही वही ठेवून यायचं पटकन. हा, आता पुढची वही कोणाची आहे? चला नंबर सांगतो.
माझी माझी
हा, संस्कृतीची वही आली आता. संस्कृती हे तुझं नाव पंस कोणी लिहिलं इथं? पंस नाव आहे का तुझं?
नाही.
मग असं काही पण लिहायचं नाही. हा, हे काय लिहिलंय? संस्कृती खंडू प्लालवे का पालवे?
फ्लावर.
हा.
A B.
हा.
B C.
कुठे आहे बीसी? चुकायचं नाही जे विचारलं ते. हा, पहिलं पान मस्त, शेवटच्या पानामध्ये विचारणार मी. सुधारणा बघतो आणखी किती होत गेली. हा, हे इतकं कमवून सोडून दिलं बाळा. असा अभ्यास अपूर्ण करायचा नाही. करशील का? अभ्यास अपूर्ण केल्यावर काय होईल माहिती आहे का? मग मला अभ्यास अपूर्ण करणारे मुलं आवडत नाहीत. मग मी तुम्हाला शिकवल्या जाणार नाही. हा, मग मी तिकडे तिसरी चौथीला शिकवायला दे ना. तिसरी चौथीला जाऊ का मी शिकवायला? नको ना? मग तुम्ही काय करायचं, अभ्यास पूर्ण करायचा. आणि हे किती घाण लिहिलंय ग? हे किती घाण लिहिलंय? मला तर वाटत होतं संस्कृती एक नंबरच होईल, पण आता हे नंबर याच्यामुळे गेला ना एक नंबर. आता मी गेले तुम्ही सांगायचं काय हे?
A.
काय आहे?
A B.
A.
B. B
हे काय आहे?
B E.
काय आहे?
P P.
P.
Q.
हे काय आहे?
Q Q R R.
R मला काढायचंच नाही, पण
S.
मी काय काढणार? काय आहे?
C C.
C.
D.
D आता काढणारच नाही. मग काय आहे?
E.
E.
F.
आता नाही, एफ पण काढणार नाही, तुमचं ऐकणारच नाही मी.
J. J.
आता काय हे?
K. J.
काय आहे?
A T.
T. काय आहे?
T.
T.
P. P.
आता
J. J.
काय आहे?
M. M. No.
काय आहे?
No. M.
M.
M. No. O.
No नाही, त्याला एन आणि ओ म्हणायचं. काय म्हणायचं?
N N O.
ओ. आता हा काय आहे?
O. O.
आणि हा काय आहे?
N. N.
N.
आणि एक
आता काय राहिलं? काय आहे सांगा? आर.
S.
हे काय आहे?
B.
बी.
D. C.
हे काय आहे?
K.
के.
L. M. L.
तुझं ऐकणारच नाही मी. हे काय आहे?
J.
<laughs> झेड.
Y.
सर काय नाव नाही.
हे काय आहे?
वा.
हा, बरोबर आहे. काय आहे?
Y.
Y.
J.
आता कोणतं राहिलं? आता हे काय आहे?
U U U.
You. मोठ्याने. आता काय जेवलं नाही? हे काय आहे?
V.
V.
W. W.
W राहिलाय का?
हा.
आता हा डब्ल्यू आहे का ओळखायचा?
W W.
W.
X X.
हे काय आहे?
J J.
जे.
K K.
हे काय आहे? जी के कोणतं आहे? हे काय आहे सांगा लवकर.
J J.
आणि हे काय आहे?
K K.
के.
A A.
माठ्यांना मग हे काय आहे?
K.
हे काय आहे?
K.
आणि हे काय आहे मग? हे आहे यक्स.
X.
काय आहे?
X.
X. संस्कृती लयच लवकर हुशार झाली बरं का. आता तुम्ही पण हुशार कोण होय ना? टम्या पण हुशार झालाय ना? टम्या पण हुशार झालाय. ठेव टम्या. आता तुझं खरं नाव सांग मला. रुद्र. आणि तुझं खरं नाव?
हर्षद.
हर्षद. आता यांना आजपासून हर्षद आणि रुद्र म्हणायचं. टम्या फिम्या बिम्या तसलं म्हणायचं नाही. हा, ते तुम्हाला सगळं शिकविणार आहे आज, लय शिकविणार आहे तुम्हाला.
हा, आणि नचीला आता नचीला नचीला तर वाचायला येत नाही.
नची? आणि ती आलीच नाही का?
तिला येतच नाही.
कुठं आहे ती?
सर सर हे काय?
तिचं नाव नची होय.
हा.
तिला नची म्हणायचं नाही. तिला काय म्हणायचं? ईश्वरी. आणि ईश्वरीने हातवल्यायचं नसतं. ईश्वरीचा अर्थ काय होतो? देवी. काय होतो? आणि देवी हातवलीत असती का?
नाही.
लेत असती का? मग तुझं नाव किती छान ठेवलंय, हातवल्यायचं नाही.
नाही.
कुठं होता पेन का तुझाच आहे? हा, मग त्याला काय करायचं?
सरने कसं लिहिलंय?
हातवल्यायचं नाही.